श्री स्वामी समर्थ मंडळी, आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत alu paratha. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिला आता आपण कुकरमध्ये बटाटे शिजवायसाठी पाणी घालूया. मग त्यामध्ये बटाटे घालायचे. गॅस पेटवून झाकण लावून आता कुकर ठेवूया. इथं मी आता 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये थोडा ओवा टाकलाय. आता पीठ आपण मळून घेऊया. अशा प्रमाणे आता पिठाचा गोळा करून घेऊया. कणिक आता 15 मिनिटं मुरण्यासाठी ठेवूया. उकडलेले बटाटे आता मी सोलून घेतले. त्यामध्ये मीठ, गरम मसाला, चाट मसाला, हळद, धनेजिरे पूड, तिखट, कोथिंबीर घालूया. आता हे सर्व मिश्रण मॅश करून घेऊया आणि त्याचा एक गोळा करून घेऊया. चला तर आता पराठे करून घेऊया. कणिक आता मऊ झालेली आहे, तिची आपण पारी करूया. त्यामध्ये आता बटाट्याचं सारण भरून घेऊया. अशा प्रमाणे सारण भरले गेले पाहिजे. आता आपला पराठा पीठ लावून लाटून घेऊया. पराठ्यामध्ये आता एकसारखे कडेपर्यंत सारण गेले पाहिजे. आता तव्यावर तेल टाकून घ्यायचं आणि आपला पराठा खुसखुशीत भाजून घ्यायचा. दोन्ही साईड तेल टाकून आपल्या खरपूस पराठ्याच्या भाजून घ्यायच्या. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तुम्ही बघू शकता आपला पराठा भाजून चांगला तयार झालेला आहे. चला तर आता आपण जाळीवर पराठा काढून घेऊया. तर आता आपले गरम गरम alu parathe खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही alu parathe चटणीसोबत किंवा दह्यासोबतही खाऊ शकता, अप्रतिम लागतात.